नमस्कार, येवा कोकण आपलोच असा. Welcome to Konkan heritage resort Kudal.
तर वेगळीच थंड असं वातावरण झालं, कारण पाऊस येत होतो त्याच्यामुळे भरपूर असं थंड वातावरण झालं त्याच्या. आणि ही तुम्ही अशी गर्दी बघू शकतात. आणि माझ्यासोबत बंटी, अक्षू, मनीष, साहिल असे पेवतात. एक डुबकी लगाव रे. नमस्कार, Kokancha Raider YouTube चॅनलवर सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज मी आलो आहे ते म्हणजे कोकण हेरिटेज या फार्म हाऊसला. आणि इथे तुम्ही संपूर्ण असा परिसर बघू शकता, खूप सुंदर असं वातावरण आहे. आणि या फार्म हाऊसचे ओनर म्हणजेच मालक आपल्या कोकणातीलच असून मुळदे या गावाचे म्हणजे कुडाळ गावाचेच रहिवासी आहेत. तर त्यांचं नाव आहे गजानन कुडाळकर. नमस्कार, मालवणी माणसाचो मालवणी चॅनल म्हणजेच कोकणचो रायडर. कोकणातील सुखद प्रवास, कोकणातील पारंपरिक रूढी परंपरा, कोकणातील रहस्यमय गुपिते, कोकण आणि भटकंती अशा आयुष्यातील कोकणचा प्रवास माझ्यासोबत नक्कीच पाहायचा असेल तर Kokancha Raider YouTube channel subscribe करून ठेवा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नक्की सांगा या कोकणच्या रायडरसोबतचा सुखद प्रवास कसा वाटला. धन्यवाद. तर Kokancha Raider YouTube चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. आणि आज मी जात आहे तो म्हणजे कोकण हेरिटेज फार्म हाऊसला आणि तो आहे मुळदे तिवसुल येथे. तर कुडाळपासून एक दहा ते दहा किलोमीटर झाला, एक पाच सहा किलोमीटरवर आहे असं सांगितलं आहे. तर मी आज इथे जाण्याचा प्रयत्न करतो आहे आणि खूप दिवसानंतर बाहेर पडतो आहे. माझी मुंबईची ताई आले आहेत, भाचा आहेत आणि कोकणचा मनीष आहेत, ते पण आहेत. तर आम्ही सगळेजण एक वॉटर पार्क आहे, वॉटर पार्क म्हणजे स्विमिंग पूल आहे छोटंसं तिथे. तर तिथे आम्ही जरा आनंद घेण्याचा प्रयत्न करतो. आणि इकडे पावसाचं वातावरण थोडंसं झालेलं आहे, वारा आणि खूप गरम होत आहे, त्यामुळे खूप दिवसानंतर आज सुट्टीचा दिवस आहे आणि त्यामुळे मी जाण्याचा प्रयत्न करतो तिकडे. तर बघूया कशा प्रकारे आपल्याला जायला मिळतं इथे.
तर नक्की प्लॅनिंग अजूनही फिक्स झालेला नाही आहे. एक तर बीचवर पण वारा वगैरे सुटलेला आहे, त्यामुळे बीचवर कसं जाणार असं झालं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इकडे जायचं आहे पण माहीत नाही, पहिल्यांदा जातो आहे. तर आम्ही मेन्शन करायला हरकतच नाही की ओमकार पालवचा जे व्हिडिओ होता तो बघितलेला आणि त्याने मेन्शन केलं होतं, तर आपण ते तिकडे जाणार आहोत. तर माझ्या सबस्क्रायबरनी सगळ्यांनी हा व्हिडिओ नक्की बघा आणि जेवढं तुम्ही प्रेम दिलात तेवढं भरपूर प्रेम असत द्या, कारण माझे आता लवकरच पाच हजार सबस्क्रायबर पूर्ण होणार आहेत आणि तुमच्या मदतीने नक्कीच या महिन्यामध्ये पूर्ण होतील अशी मी आशा बाळगतो. तर संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Kokancha Raider YouTube channel असाच पाहत राहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. धन्यवाद.
तुम्हाला कोकण हेरिटेज रिसॉर्ट कुडाळला जायचं आहे? चला तर आता मी तुम्हाला हा मार्ग दाखवतो. आपण जर सावंतवाडी मार्गे येत असाल तर या सरळ रस्त्याने आपण कुडाळच्या मार्गे जायचं आहे. आणि आता आपण आहोत एक्झॅक्ट ते म्हणजे बिबवणे येथे आणि हा सरळ हायवे कुडाळपर्यंत असाच आहे. कुडाळ शहरापासून अगदी दोन किलोमीटर अंतरावर आपल्याला भंगसाळ नदीचे पूल मिळणार आहे आणि या पुलाच्या अगदी डाव्या साईडने आपण मुळदे या ठिकाणी जाऊ शकतो. आता मी तुम्हाला व्हिडिओतून दाखवतो तोच रस्ता. या साईडने आपण डाव्या साईडने खाली जाणार आहोत आणि या साईडला उजव्या साईडला आपल्याला जायचं आहे. मात्र तुम्हाला जर ब्रिज खालनं जावं लागणार आहे आणि हा रस्ता आहे सरळ जातो मुळदे तुळसुली आणि तुम्हाला इथे मी बोर्ड दाखवतो. तर इथून हा वरून ब्रिज झालेला आहे, तर तुम्ही पाहू शकता इथे तो म्हणजे हा बोर्ड. मुळदे आपल्याला इथून तीन किलोमीटर, तुळसुली सहा किलोमीटर, तर आपल्याला एक पाच सहा किलोमीटर म्हणजे मुळदे आणि तुळसुलीच्या बॉर्डरवर आपल्याला हे कोकण हेरिटेज रिसॉर्ट पाहायला मिळणार आहे. चला तर लगेचच निघूया.
तुम्ही जर विचार केलात तर तुम्हाला निसर्गाच्या सानिध्यात राहायचं असेल तर हायवेपासून लांब, शहरापासून लांब अशा ठिकाणीच जावं लागतं, तरच आपल्याला हा नैसर्गिक अधिवास पाहायला मिळतो आणि तो सहवास घालवताही येतो. त्यामुळे आता तुम्ही पाहू शकतात हा संपूर्ण परिसर या निसर्गाच्या सानिध्यात पसरलेला आहे. आणि आता आपण थोडक्यात वाचलो, कारण अशा लेडीजपासून थोडासा धोका असतोच आपल्याला. <laughs> तर इथे आता आपण पाहू शकतो ते म्हणजे विद-, उद्यान विद्यालय महाविद्यालय मुळदे. आणि बऱ्याच लोकांना माहीत आहे हे मुळदेचं महाविद्यालय आहे आणि या महाविद्यालयाच्या अगदी बाजूलाच म्हणजे एक दोन ते तीन किलोमीटरवर कोकण हेरिटेज रिसॉर्ट आहे आणि हे आहे कॉलेज ऑफ हॉर्टिकल्चर मुळदे. चला तर आपण थेट आता पोहोचणार आहोत कोकण हेरिटेज रिसॉर्ट मुळदे येथे. तुम्हाला वाटलं ना पोहोचलो असं? मला पण असंच वाटलं आपण पोहोचलो, पण थोडंसं दोन किलोमीटरवर आपल्याला जायचं आहे आणि शोधत शोधत असल्यामुळे आम्ही कॅमेरा फिरवत फिरवत तिथे पोहोचणार आहोत. आणि आता कदाचित हा बोर्ड तोच दिसतोय आणि होय तोच आहे कोकण हेरिटेज रिसॉर्ट मुळदे. आणि आता आपण या गेटमधनं आतमध्ये प्रवेश करणार आहोत. काय ती झाडी, काय ती हिरवळ, काय तो कोकण असं म्हणायची वेळ आलेली आहे, कारण आपण आता निसर्गाच्या सानिध्यात आलेलो आहोत आणि निसर्ग जपण्याचा प्रयत्न आपल्या कोकणातील प्रत्येक माणूस नक्कीच करतो आणि या कोकणातील माणसाला आपणही सपोर्ट नक्कीच करायला हवा, कारण हा निसर्ग जपण्याची जबाबदारी या कोकणातील प्रत्येक कोकण भूमिपुत्राची आहे.
फायनली आम्ही आलेलो आहोत ते म्हणजे कोकण हेरिटेज फार्म हाऊसला आणि माझ्यासोबत आहे मिलनताई आणि मग कोकणचा मनीष आणि साहिल गॉगल लावताना आणि बंटी. तर आम्ही आता लगेचच जाणार आहोत, कारण पावसाचं असं वातावरण निर्माण झालेलं आहे. आम्ही आता मस्त स्विमिंग करून एन्जॉयमेंट करायला जाणार आहोत. तर वेगळीच थंड असं वातावरण झालं, कारण पाऊस येत होतो त्याच्यामुळे भरपूर असं थंड वातावरण झालं त्याच्या. आणि ही तुम्ही अशी गर्दी बघू शकतात आणि माझ्यासोबत बंटी, अक्षू, मनीष, साहिल असे पेवतात. एक डुबकी लगाव रे, ए मार बंटी. हा थंड वातावरण झालं आणि साहिल पण दमलो, पॅन्ट धरता आपली वाटतं. काय करतं?
तर आता मी एक उडी मारते, मारा दे. जाताला वाटतं आणि माणसा तर कमी काय होणार नाही, कारण स्विमिंग पूलमध्ये गरम पाणी मिळता आणि वरसून थंड पाऊस पडता. तर ही स्विमिंग पूलची मजा आमका ही पाऊस पडता पडता घेवची अशी नक्कीच मजा येऊक लागली आणि आम्ही पण अजून वेळ थंयसर थांबलो. ह्यो कुडकुडलो वाटता, कारण वरसून थंड गार असो पाऊस पडता. आता मी जरा पाणी जातोय पेवाक. तर एकदा तो दहा ते पंधरा मिनिटं पाऊस पडान गेलो आणि जसा होता तसा वातावरण पुन्हा एकदा झाला. तर आपणाक हयसर आता या रिसॉर्टचे मालक भेटलेले आहेत आणि त्यांनी हयसर आपणाक माहिती दितले की कशा प्रकारे हा कोकण हेरिटेज रिसॉर्ट त्यांनी बांधला आणि कशा प्रकारच्या सोय सेवा आणि आपणाक सुविधा मिळतले आणि पर्यटक कशा प्रकारे इथे बुकिंग करू शकतो. हे संपूर्ण माहितीसाठी मी आपल्या कोकण हेरिटेजच्या मालकांक सांगितले की तुम्ही एक आपणाक माहिती द्या. तर चला तर आपण थेट तिकडेच जाऊया.
नमस्कार, Kokancha Raider YouTube चॅनलवर सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज मी आलो आहे ते म्हणजे कोकण हेरिटेज या फार्म हाऊसला. आणि इथे तुम्ही संपूर्ण असा परिसर बघू शकतात, खूप सुंदर असं वातावरण आहे. आणि या फार्म हाऊसचे ओनर म्हणजेच मालक आपल्या कोकणातीलच असून मुळदे या गावाचे म्हणजे कुडाळ गावाचेच रहिवासी आहेत. तर त्यांचं नाव आहे गजानन कुडाळकर. तर यांनी हा मोठा असा इथे एक वेगळा प्रकल्प म्हणजे म्हणावा लागेल, कारण कोकणातील माणसं दुसऱ्याच्या हाताखाली काम करण्याचा प्रयत्न करतात, परंतु यांच्यानी इथे येऊन आपल्या इथे हा असा बिझनेस तयार केलेला आहे. आणि बिझनेस म्हणजे आपल्या कोकणातील येणाऱ्या पर्यटकांना किंवा किंवा अनेक पर्यटक आपल्या कोकणामध्ये ही कोकणची संस्कृती, ही कोकणचं कोकण पण जपण्यासाठी बघण्यासाठी येत असतात. आणि त्यासाठी त्यांनी इथे हा एक वेगळा प्रकल्प तयार केलेला आहे आणि फार्म हाऊस केलेला आहे. वेगवेगळे असे नारळाच्या पोपळीच्या बागा आहेत. तर आपल्यासोबत इथे आहेत मालक स्वतः गजानन कुडाळकर, तर ते सांगू शकतात इथे कोणकोणत्या प्रकारचे सध्या हे आहेत.
मी गजानन गंगाराम कुडाळकर, कुडाळचा रहिवासी असून मी इथे पस्तीस एकर जागामध्ये कोकण हेरिटेज असा प्रकल्प तयार केला आहे.
हं. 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 आणि यामध्ये
यामध्ये एक हजार नारळाची झाडं, काजू, आंबा असे दहा हजार झाडं आहेत आणि स्विमिंग पूल वगैरे आहे.
बरं, स्विमिंग पूलचा रेट किती आहे सध्या?
तासाला शंभर रुपये आहे.
तासाला शंभर रुपये. इथे तुम्ही येऊ शकता आणि मस्तपैकी मनसोक्त असं अंघोळीचा आनंद इथे घेऊ शकतात. त्यानंतर इथे त्यांनी रूम्स केलेले आहेत ना?
त्या रूम्स के चौदा रूम्स आहेत. ए सी रूम आहेत सर्व.
हां, नॉन ए सी पण आहे.
इथे नॉन ए सी पण आहेत,
बरोबर
एम टी डी सीचे पण आहेत, ते पण आम्ही देतो.
बरोबर. मग ऑनलाईन बुकिंग वगैरे होतं?
ऑनलाईन ऑनलाईन बुकिंगवर देतो आम्ही. त्यानंतर स्विमिंग पूल आहे, प्रशस्त स्विमिंग पूल आहे
बरोबर
आणि झाडामध्ये सर्व केलेलं आहे.
बरोबर. आणि तुम्ही आता इथे ब किती लग्न झाली तरी पण?
इथे लग्न तरी दहा लग्न झाले.
हां, म्हणजे लग्नाचा हॉल पण आहे इथे.
हॉल पण आहे, ओपन हॉल आहे.
म्हणजे तुम्ही इथे ओपन हॉलमध्ये, ओपन प्लेसमध्ये जसं तुम्ही जर देव दोडामार्ग साईडला वगैरे गेला असाल तर फार्म हाऊस बघितले असतील, त्याचप्रमाणे या कुडाळच्या एकदम जवळ आहे. एक किती किलोमीटर साधारण?
कुडाळपासून पाच किलोमीटर आहे.
कुडाळपासून फक्त पाच किलोमीटरवर तुम्हाला असं या नैसर्गिक अधिवासात येण्याचा फायदा होऊ शकतो. आणि त्याचप्रमाणे त्यांनी ते वेगवेगळे म्हणजे असे नैसर्गिक अधिवासात असे तंबू टाईप असे रूम्स केलेले आहेत. त्यानंतर ए सी हॉल्स पण आहेत आणि नॉन ए सी पण असे रूम्स आहेत. आणि खूप सुंदर असं वातावरण. आम्ही जरा लेट आलो होतो, परंतु असं काही वाटलं नाही. आणि गरमीचं सध्या गरमी एवढी वाढली आहे की तुम्ही या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला गरमीचा अजिबात त्रास होणार नाही. एवढं एक ते शांत आणि संत वातावरण आहे. आणि हे एकदम मुळदे जर तुम्ही जर कॉलेज बघितलं असत, उद्यान विद्यालय मुळदे, तर तिथे हे फार्म हाऊस आहे कॉलेजच्या बाजूला एकदम जवळ आहे. तर तुम्ही या ठिकाणी कधी आलात किंवा आपल्या सिंधुदुर्गामध्ये कधी आलात तर तुम्ही नक्कीच यांचा कॉन्टॅक्ट नंबर ते सांगतीलच, त्याच्यावर तुम्ही संपर्क करून इथे तुम्ही राहण्याची व्यवस्था नक्कीच करू शकतात. कुठचाही त्रास तुम्हाला होणार नाही या ठिकाणी. तुमचा मोबाईल नंबर सांगा का?
चौऱ्याण्णव बावीस झिरो चौपन्न आठशे ब्याऐंशी हा माझा मोबाईल नंबर आहे.
तुम्हाला मेन्शन आम्ही खाली करतो. जर कोणाला इथे येऊन किंवा तुम्ही सिंधुदुर्गात आलात आणि तुम्हाला राहायची सोय करायची असेल तर इथे तुम्ही नक्कीच कॉन्टॅक्ट करू शकता. आणि हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, जेणेकरून तुम्हाला पण इथे आल्यानंतर चांगली सुविधा मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही इथे त्यांचा नक्कीच प्रयत्न करा, कारण आपण बाहेरच्या लोकांना जास्त हे करतो, पण आपले कोकणातील लोक आहेत आणि कोकणातील काका आहेत, त्यामुळे यांना पण एक सपोर्ट करा. धन्यवाद.
कोकण हेरिटेज कृषी पर्यटनाचा स्वर्गसुंदर आविष्कार म्हणजेच कोकण हेरिटेज रिसॉर्ट कुडाळ. निसर्गाच्या सानिध्यात असलेले हे resort कुडाळपासून अवघ्या पाच किलोमीटरवर, कुडाळ रेल्वे स्टेशनपासून अवघ्या आठ किलोमीटरवर आणि सावंतवाडीपासून अवघ्या तेरा किलोमीटरवर असलेले हे कोकण हेरिटेज रिसॉर्ट पर्यटकांसाठी एक मांदियाळी ठरू शकते. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पर्यटनाच्या दृष्टीने एम टी डी सी मान्यताप्राप्त कोकण हेरिटेज रिसॉर्ट हे एक सुंदर असं resort आहे आणि इथे चौदा ए सी नॉन ए सी असे रूम्स आहेत आणि जे निसर्गाच्या सानिध्यात माडा पोपईंच्या बागाईमध्ये वसलेले आहे. तुम्हाला आता मी रूम दाखवतो, तर तुम्ही पाहू शकता प्रशस्त असा हॉल आणि bedroom with attach bathroom, kitchen आणि सुंदर असं विंडो, आजूबाजूला नॅचरलिटी, नैसर्गिक अधिवास आणि सुंदर असं लाइटिंग या रूममध्ये पाहायला मिळते. आणि कमी बजेटमध्ये कोकणातील या रिसॉर्टवर आपण नक्कीच पर्यटनाचा आनंद घेऊ शकतो. कॉन्फरन्स हॉल, पार्टी हॉल, तंबूचं हॉटेल असं अनेक आकर्षण असलेले या ठिकाणी आपण नक्कीच मालवणी जेवणाचा पण आस्वाद घेऊ शकता. कोंबडी वडे, वडे सागोती असे अनेक मालवणी प्रकार इथे तुम्हाला कमी बजेटमध्ये मिळू शकतात. चला तर मग विचार कसला करता, पावसाळी पर्यटनाचा आस्वाद घेण्यासाठी कोकण हेरिटेज रिसॉर्टला नक्की भेट द्या.
आता आपल्यासोबत आहे कोकणचा मनीष. तर कोकणच्या मनीषला कसं वाटलं इथे कोकण हेरिटेज रिसॉर्टला येऊन?
खूप भारी वाटला आणि मस्त आपल्या नैसर्गिक पद्धतीने बांधलेला ह्या resort असा. आणि स्विमिंग पुलात पण आम्ही अ, संध्याकाळच्या वेळी इलो, कारण ऊन पण लागाक नव्हता आणि मस्त वाटला आणि पाऊस पण पडलो, त्यामुळे अजूनही असं ह्या निसर्गाचं वातावरण पण भारी वाटला, खूप मस्त वाटलं, जबरदस्त.
आणि आपल्या कोकणातील म्हणजे आपल्या कुडाळ तालुक्यातील या कुडाळ शहरातील हे काका आहेत, कुडाळकर काका, त्यांनी हा सुरू केला.
हम्म.
तर आपल्या कोकणी माणसांनी हा सुरू केलेला मालवणी resort हा, तर तुका कसा वाटतं? म्हणजे मालवणी माणसाने या व्यवसायात असा पदार्पण केल्यामुळे एक वेगळा वाटतं की नाही?
खूप बरा वाटतं, कारण माझी एक इच्छा की आपलं कोकणातलं माणूस खूप मोठं जावं आणि असेच आपल्या कोकणाची प्रगती होवो होई. कारण आता बघलाय तर जो तो येऊन बाहेरचे लोक येतात, जमिनी घेतात, आपल्या resort वगैरे करतात, आपले लोक काहीतरी पाठी राहतात. पण हय येऊन माका एक असं बरा वाटला की आपल्या माणसानं काहीतरी नवीन सुरू केला ना आणि आता त्याची प्रगती होता. गोव्यावरून लांब लांब वरसून, मुंबईवरसून हय लोक रवा घेतात आणि हय ए सी नॉन ए सी सगळे रूम असतात, तुम्ही बघू शकताय. आता सगळ्या ह्या व्हिडिओ तुमका बघला असला तर असंच सपोर्ट करा आणि आपल्या कोकणातल्या माणसांका, कोकणीत माणसांनी आपल्या मोठं करा आणि आपलं Kokancha Raider ह्या चॅनलाक, यूट्यूब चॅनलाक ह्या सबस्क्राईब करा आणि माझं पण कोकणचा मनीष यूट्यूब चॅनल आहे त्याच्यावर नक्की सबस्क्राईब करा.
Okay, thank you. पूर्ण दिवसाची आजची ही मजा कोकण हेरिटेज रिसॉर्टमध्ये आम्ही घालवली आणि खूप मजा आली. तर हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Kokancha Raider YouTube channel आणि माझ्यासोबत आहे कोकणचा मनीष आणि कोकणचा मनीष पण यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.